मध्ये अजून आळ्यामध्ये येतो, तुम्ही पुढे जाऊन थांबा मनसरला, मग मी आलो मग जाऊ एकत्र. ठीक आहे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
दादा, काय तुमची भूमिका? शेतकरी अडचणीमध्ये आहेत, प्रश्न मार्गी लागत नाही, सरकार आपल्या विचाराचं आहे.
बघा, पॉलिसी म्हटल्यानंतर सरकार म्हणजे जनता असते शेवटी. एखादी खुर्ची एखाद्या पदाच्या निमित्ताने असले म्हटल्यानंतर त्याच्यावर आपल्याला राजकारण करता येणार नाही. परंतु ही गोष्ट निश्चित आहे, गेले 10 वर्ष ही गोष्ट आपण जी पाहतोय की या संपूर्ण MSCच्या ज्या टॉवरच्या बाबतीमध्ये किंवा हाय पॉवरच्या बाबतीमध्ये जो डिसिजन गेले मागच्या 10 वर्षात चालू आहे, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आम्ही पाहतोय. जेवढ्या जेवढ्या ग्रामपंचायती आहेत तिथल्या लोकांशी करस्पॉन्डन्स झालाय का, त्यांच्याशी पत्रव्यवहार झालाय का, त्यांच्याशी डायलॉग झालाय का, त्यांचं काय म्हणणं आहे. कुठलीही पॉलिसी शेतकऱ्यांना विश्वासात न घेता कुणालाच करता येणार नाही. आणि बाकीच्या इतर भागाची गोष्ट वेगळी आहे. नगर जिल्हा हा फार वेगळा आहे. नगर जिल्हा हा 80% असला दुष्काळी असला जिल्हा आहे, परंतु पुणे जिल्ह्याची परिस्थिती वेगळी आहे. एकतर पूर्वी आमचे एकत्र कुटुंब होते त्यावेळेला 10 एकर जमीन होती. आज सगळ्यांचं ज्यावेळेला विभाजन झालंय तर प्रत्येकाच्या वाट्याला 1-1 एकर जमीन आलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये शासन याच्यामध्ये विचार करतंय का, आमच्याशी डायलॉग करतंय का? आणि जर होत नसेल मग या पोलीस बळावर तुम्ही जर काम करणार असाल तर ते पोलीस बळावरचं काम आम्ही होऊन देणार नाही. आणि तुमचं म्हणणं आहे की हा एक्सपर्ट फीडर आहे किंवा आम्हाला फार अतिवेगाची जलद गतीची लाईन पाठवायची आहे, तर तुम्हाला बरेचसे मार्ग आहेत ना. तुम्ही थोडा खर्च वाढवा, तुम्ही या टॉवरच्या बाबतीमध्ये अजूनही उपाययोजना, आता टेक्नॉलॉजी आता चेंज झालेली आहे, तुम्हाला कशाला शेतीचं नुकसान करायचं आहे? जर आमच्या डायलॉग केलं तर आम्ही सांगू ना, आम्ही अनेक काही देश फिरलेलो आहे, आम्हाला माहीत आहे की आता नवीन टेक्नॉलॉजी काय आलेली आहे. मग हे कशासाठी शेतकऱ्यांना व अन्याय कशासाठी? आणि हा अन्याय माझ्या दृष्टीने हा थांबला पाहिजे. आणि पॉलिसीच्या बाबतीमध्ये काही गोष्टी समजा त्याच्यामध्ये मिसकम्युनिकेशन असेल किंवा काही अधिकारी स्वतःच्या छातीला वाळू लावून मी पूर्ण करून दाखवतो अशा आविर्भावामध्ये असतील तर त्यांना मला सांगायचं आहे की शासनाचे तुम्ही दुवा आहात, शेतकरी आणि शासनामध्ये तुम्हाला मध्यस्थी म्हणून काम करायचा निर्णय दिलेला आहे. याचा अर्थ तुम्ही प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरावर नांगर तुम्ही फिरू शकत नाही. आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने आहे. काय जर बाबतीमध्ये आमचा विरोध होता आहे आणि तो कायमस्वरूपी राहणार आहे, एवढं मला सांगायचं आहे.
दादा, आता निवडणूक पुढ्यात आहे, सरकार टेम्पररी हा विषय होल्डवर ठेवू शकतं किंवा थोडंफार टेम्पररी मार्ग काढू शकतं, कायमस्वरूपी हा प्रश्न निकाली निघावा म्हणून शरद सोनवणे यांची भूमिका काय आहे?
हे मला मोठा प्रश्न पडलाय. काल कळाल्यापासून मला जीवन शिंदेचा फोन आला आणि मला विशेष वाटलं, अहो गणपतीमध्ये आपण जर म्हटलं ना एखादा मोठा मंडळ आहे तिथे एखादा पोलीस पाठवा, किंवा ना एखादी गोष्ट जर आपल्याला मेरिटची असेल एखाद्या तालुक्यातल्या कामाची, आणि आपण त्याला म्हटलं ना की साहेब इथं जरा पोलीस खाता आम्हाला लागणार आहे, मनुष्यबळ लागणार आहे, त्यामुळे ते सांगतात की गणपतीमध्ये साहेब सॉरी आम्ही काय तुम्हाला मदत करू शकत नाही. मग असं काय याच्यामध्ये कुणाचा इंटरेस्ट आहे मला आज काय कळलेलं नाही. म्हणजे नेमकी गणपतीच्या कालखंडामध्ये तुम्हाला एवढी मोठी फोर्स पाडा आणि एवढा मोठा पोलीस मिळतं कसं काय? हा मोठा गण प्रश्न आहे आमच्यासाठी सुद्धा. मला असं वाटतं तर हे चुकीचं आहे. भूमिका मी तुम्हाला मागाशी सांगितलेली आहे, आमच्याशी कुणाशी डायलॉग केल्याशिवाय म्हणजे शेतकऱ्यांशी शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व काम करणारे आम्ही सर्व मंडळी जर बसलेले आहे तालुक्यातले, की या सगळ्या लोकांना असं वाटतं की शेतीचं नुकसान होऊ नये, त्यामुळे आम्ही निश्चितपणे या बाबतीमध्ये आज या पॉलिसीच्या बाबतीतल्या त्यांच्या कुठल्याही आमच्याशी न चर्चा झाल्यामुळे आणि त्या पोलीस बळाचा जे वापर करतायत त्या पोलीस बळाच्या वापराला आमचा विरोध राहणार आहे. कुठल्याही मार्ग चर्चेतून सुटेल, पण चर्चाच करायची नाही आणि पोलीस बळ घेऊन यायचं. पोलीस काय आम्हाला नवीन आहे का? आम्हाला या गोष्टी बिलकुल सुद्धा पसंत पडलेल्या नाही आणि निश्चितपणे आम्ही सगळी मंडळी शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत.
सगळे भावी आमदार आहेत, सगळे एकत्र आलेले आहेत, शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत सगळ्यांची साथ एकत्र.
सर बघा, हे आता राजकारण नाही, मी तुम्हाला सांगितलं आधी, आमच्यात काय भावी आमदार आहेत का नाही आहेत, कोण आमदार होईल का नाही आहे तो भाग नंतरचा आहे. आपण इथं राजकारण म्हणून कोणीच पाहू नये मेहरबानी करून, पण शेतकऱ्यांच्या जीवाच्या विषयावर मात्र आम्ही कालही एकत्र होतो, आजही एकत्र आहे आणि ही शिवभूमी एकत्र राहील. आमचा आदर्श कायम राहिलेला आहे. इतर तालुक्यामध्ये जी तुतुममे दिसते ती तुतुममे आमच्यामध्ये निश्चित नाही, ज्यावेळेला आम्ही शेतकऱ्यांचा विचार करतो. त्यामुळे राजकीय काय विषय असू शकत नाही. हा विषय आहे, आम्ही एकजूट होतो आहे आणि राहणार आहोत.
शासनाला तुम्ही मागाशी म्हणाले की शासनापर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही किंवा काही अधिकारी छातीला वाळू लावून चुकीचं फिडिंग करतात.
यस,
लोकप्रतिनिधी या संदर्भात काही दोषी आहेत?
माझं म्हणणं की लोकप्रतिनिधी हा तालुका वाऱ्यावर सोडल्या मागच्या 5 वर्ष, त्यांच्या लक्षात येत नाही की सिस्टम त्यांचं ऐकत नाही, किंबहुना सिस्टम त्यांच्याशी कनेक्ट नाहीये. दर 3 महिन्याला एक बैठक असते आमदारांची, सर्व डिपार्टमेंटला घेऊन. तुम्ही त्यांचा रेकॉर्ड चेक करा, जेवढे काही बिबटचे हल्ले झाले त्यांनी एकही मिटिंग लावली नाही. दर 3 महिन्याला एक मिटिंग लावायची असते सगळ्या समन्वय साधण्यासाठी. मग तुमचं होम डिपार्टमेंट म्हणजे या तालुक्यातल्या 4 पोलीस स्टेशनमध्ये काय चाललंय, किती हत्या झाल्यात, किती बलात्कार झालेत, किती चोऱ्या झाल्यात, किती दरोडे झालेत, दर 3 महिन्याची बैठक दाखवा. बिबट हल्ले, पिंजरे किती लावलेत, आपल्या उपाययोजना काय असल्या पाहिजेत, आपल्याला काय कमतरता आहे का, विजेच्या बाबतीमध्ये विजेची काय परिस्थिती आहे, आपल्याला काय पद्धतीची लोकांची मागणी आहे, त्यांना सोर्सेस काय आहेत, त्यांची मागणी किती आहेत, त्यांना कृषी पंपाचं काय डिमांड आहे का, लाईटीचा अवेअरनेस आहे का, या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या त्या ज्या ज्या तुम्हाला पाण्याचा विषय असेल, म्हणजे आमदार ही अशी खुर्ची आहे, तुम्हाला दर 3 महिन्याला हे सगळ्या डिपार्टमेंटला तुम्हाला सेंट्रलाइज करून त्यांचे सगळे आढावे घ्यावे लागतात, त्यांची जंत्री तुमच्यावर ठेवावी लागते. मागच्या 3 महिन्यापूर्वी आता या 3 महिन्यामध्ये काय त्याच्यामध्ये बदल झालाय का, त्याच्यामध्ये काय डेव्हलपमेंट झाले की नाही, हा बारकावे जोपर्यंत आमदार घेत नाही तोपर्यंत आमदार की त्यांना कळाले नाही असं माझं ठाम मत आहे. तालुक्याचा आमदार हे कनेक्टिव्हिटी आमची, आमचा विश्वास त्यांच्या खांद्यावर आहे.
5.5 लाख लोकांचे ते प्रतिनिधित्व करतात. सरकार कोणाची असू दे, सरकार येतात आणि सरकार जातात. अरे पण तालुका तर आपला आहे ना. गाव जरी पिंपळवंडी असेल तर तालुका जुन्नर आहे. डबल यांचं गाव जरी उतरू असेल पण तालुका जुन्नर आहे. चौगुले साहेबांचं गाव जरी वडगाव असेल पण तालुका जुन्नर आहे. अहो मग जुन्नर म्हणून तुम्ही आमचं जेव्हा प्रतिनिधित्व करता सर्वांचं, सर्व पक्षीय लोकांचं, त्याच्यामध्ये राजकारणाचा विषय येत नाही. पॉलिसीज ज्या आहेत त्या पॉलिसीच्या बाबतीत तुम्हाला संघर्ष करावा लागेल ना केंद्राशी, राज्याशी. आणि तो जर तुम्ही करणार नसेल, त्या खुर्चीचे जर आब राखणार नसाल तर उपयोग काय? म्हणजे तुम्हाला मग काय कळलं हे आमदारकी?
जोखीम फक्त आमदारांची, खासदारांची नाही.
100% आमदार खासदार जे लोकप्रतिनिधी असतात त्यांनी यातला संघर्षाचा पावित्र्य उचलला पाहिजे आणि दर 3 महिन्याला तुम्ही आढावा बैठकी घेतली पाहिजे. नाहीतर तुम्हाला मी सांगतो अधिकाऱ्यांना शिंग फुटतात, ते काही चांगले नाहीत.